नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी नगर परिषदेच्या अग्निशमन विभागात आणखी एका नवीन वाहनाचे पदार्पण झाले असून सध्या हे वाहन परळीकरांचे लक्ष वेधून घेत आहे. ज्या ठिकाणी अग्निशमन विभागाचे मोठे वाहन नेणे शक्य नाही, अशा गल्लीबोळाच्या ठिकाणी आग लागल्यास छोट्या वाहनाद्वारे तात्काळ गल्लीबोळात पोहोचून आगीवर नियंत्रण आणण्यासाठी सदर फायर बुलेट या टू व्हीलर वाहनाचा वापर होणार असल्याची माहिती परळी अग्निशमन विभागाचे अधिकारी सुनील आदोडे यांनी दिली आहे. पाहूया. सर, आपलं नाव?
सर, माझं नाव सुनील नारायणराव आदोडे, महाराष्ट्र अग्निशमन आणीबाणी सेवा दल, नगर परिषद परळी मी कार्यरत आहे.
सर, आपल्या अग्निशमन विभागामध्ये जे वाहन आले हे काय आहे?
सर, हे वाहन फायर बुलेट आहे. हे फायर बुलेटचा आपण दलित वस्ती, झोपडपट्टी, ज्या ठिकाणी आपलं ज्यावेळेस आगीची दुर्घटना घडते, मोठं व्हेकल, मोठं वाहन आपण जाऊन नेऊ शकत नाही त्या पोस्टवर, त्याकरता आपण एक छोट्या बोळ्यामध्ये ते आपण वाहन सहजरित्या घेऊन जाऊ शकतात. ह्या वाहनावर चारही प्रकारच्या आगी आटोक्यात आणण्याची साधन सामग्री बसवण्यात आलेली आहे. त्यामध्ये फायर एक्स्टिंग्विशर फोम टाईपचं आहे, त्यामध्ये CO2 आहे, त्यामध्ये DCP आहे आणि ज्या इमारतीमध्ये मोठ्या प्रमाणात जर धूर झाला, त्या धुराला आपण वितळण्यासाठी एक फायर एक्स्टिंग्विशरची सुविधा केलेली आहे.
अशा पद्धतीच्या गाड्या सध्या किती आहेत किंवा भविष्यात किती आणण्याची तुमची नगरपालिकेची संकल्पना आहे?
तर सध्याच्या स्थितीमध्ये तर आपण एकच मागविण्यात आलेली आहे, पण जसजशी शहरामध्ये लोकांची वर्दळ किंवा लोकसंख्या वाढत जाईल आणि आम्हाला आग विझवण्यासाठी जर अडचणी निर्माण होत असतील तर आम्ही भविष्यामध्ये अजून ह्या बुलेट गाड्या घेण्याची आमच्यात.
बीड जिल्ह्यामधल्या जवळपास सगळ्या नगरपालिकेमध्ये हे वाहन उपलब्ध झाले का फक्त परळीमध्येच उपलब्ध झाले?
सर, हे फक्त वाहन आपल्या परळीमध्येच झालेलं होतं आहे.
अरे वा. म्हणजे अख्ख्या बीड जिल्ह्यातल्या फक्त परळी शहरामध्येच हे वाहन उपलब्ध झालेलं आहे.
हो सर, त्याचप्रमाणे आपल्या परळी शहरामध्ये तीन प्रकारचे वाहन आहेत सर. एक वॉटर टेंडर आहे, दुसरं फोम टेंडर आहे आणि तिसरं हे आपलं फायर बुलेट आहे सर. तसेच आपत्कालीन व्यवस्थेमध्ये आपल्याकडं दोन बोट आहेत सर. ज्यावेळेस कोणती आपत्ती घडल्यास आपण सहजरित्या इमर्जन्सी त्या बोटींना आपण कार्य करू शकता.
पण ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.